नमस्कार, आज आपण गव्हाची भरड न काढता एकदम झटपट अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच तयार होणारी बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत अशी ही डाळबाटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. यासोबत आंबट आणि तिखट वरणसुद्धा करणार आहोत. चला तर मग जराही वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला आपण बाटीसोबत वरण कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे 1/4 कप मुगाची डाळ, यासोबत 1 कप तुरीची डाळ सुद्धा घेणार आहोत. दोन्हीही डाळी आपल्याला एकत्रच कुकरमध्ये घालायच्या आहेत. इथे जर तुम्हाला अजून मसुराची डाळ यामध्ये घालायची असेल तर ती तुम्ही घालू शकतात. आता यामध्ये पाणी घालून सुरुवातीला चांगली हाताने चोळून ही डाळ आपल्याला एक वेळ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये 3 कप पाणी घालायचे आहे. यासोबतच 1/4 चमचा हळद घालूयात. त्याचबरोबर 1 चमचा तेल घालायचे आहे आणि अगदी थोडेसे म्हणजेच डाळीच्या चवीनुसार मीठ घालणार आहोत. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. असे केल्यामुळे डाळ एकदम मऊसूद अशी शिजल्या तर जातेच, त्याचबरोबर एकदम छान चवदार अशी लागते. आता या कुकरचे झाकण लावून साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाटीसाठी पीठ लावणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे 2 कप गव्हाचे पीठ. हे पीठ एकदम जाडसर अशा पद्धतीचे आहे, जसा की आपला बारीक रवा असतो सेम त्या पद्धतीचे हे पीठ आहे. थोडेसे रवाळ अशा पद्धतीचे हे पीठ आहे. बाटी बनवण्यासाठी कधीही थोडेसे जाडसर असे गव्हाचे पीठ असावे, म्हणजे बाटी छान खुसखुशीत अशी लागते. यासोबतच 1 कप रवा घालणार आहोत. इथे तुमच्या लक्षात आले असेल की 2 कप जाडसर गव्हाचे पीठ यासोबत 1 कप जाडसर रवा घेतलेला आहे. आता यामध्ये 1/4 चमचा हळद घालूयात. हळदीमुळे बाटीचा रंग एकदम छान असा येईल. यासोबतच 1 चमचा हाताने क्रश केलेला ओवा घालणार आहोत. ओव्यामुळे बाटी एकदम छान फ्लेवरफुल तर होतेच, यासोबत खमंग अशी लागते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात आणि सगळ्यात शेवटी 3 मोठे चमचे दही घालायचे आहे. इथे जर तुमचे बाटीचे प्रमाण थोडेफार जास्त असेल तर अर्धी वाटी किंवा 1 वाटी दही घातले तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर इथे मी 3 मोठे चमचे तेल चांगले कडकडीत गरम करून घेतले आहे. यामध्ये आपण तेलाचे मोहन घालणार आहोत. असे यामध्ये कडकडीत तेलाचे मोहन घातल्यामुळे बाटी एकदम छान कुरकुरीत अशी होते. यासोबतच अजिबात तेलकट होत नाही. आता तेलाचे मोहन गरम आहे तोपर्यंत अशा प्रकारे चमच्यानेच मिक्स करून घेऊयात.
जसेही तेलाचे मोहन थोडेसे थंड होईल तसे याला हाताने चांगले चोळून एकत्र मिसळून घ्यायचे आहे. म्हणजे सगळे तेलाचे मोहन या पिठाला छान लागल्या जाईल. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळे मोहन यामध्ये छान मिसळून घ्यायचे आहे. या पिठाची चांगली मूठ आली पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या पिठाची चांगली मूठ आली आहे. आता यामध्ये अगदी थोडेसे लागेल असे पाणी घालून याचा एकदम घट्टसर असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. हा गोळा तिंबत असताना अजिबात सैलसर तिंबायचा नाही. सुरुवातीलाच थोडे थोडे पाणी घेऊन अगदी घट्टसर असा याचा गोळा तिंबून घ्या. तर इथे आपला एकदम छान घट्टसर असा गोळा तयार झाला आहे. आपण ही बाटी रव्यापासून बनवत आहोत, त्यासाठी या गोळ्याला साधारण 5 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. म्हणजे यामधला रवा छान भिजला जातो. तर जवळजवळ 5 मिनिट झाले आहेत. आता या गोळ्यामधला अगदी छोटासा उंडा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि या उंड्याला अगदी अलगद अलगद अशा प्रकारे गोल गोल हातावर फिरवून घ्यायचे आहे. हे पीठ जास्त घट्ट असल्यामुळे थोडेसे क्रॅक जातात, पण काहीच हरकत नाही. जरी क्रॅक गेले तरीसुद्धा आपली बाटी एकदम छान क्रिस्पी अशी होते. अशा प्रकारे इथे मी सगळेच उंडे तयार करून घेते. फक्त हे उंडे बनवत असताना इतकीच काळजी घ्या की या उंड्यामध्ये थोडीशी पोकळी किंवा थोडीशी जागा असायला पाहिजे. हे उंडे जास्त पॅक होता कामा नयेत. एकदम अलगद हाताने आपल्याला हे उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता हे उंडे आपण 10 ते 15 मिनिट छान शिजवून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीलाच इथे मी पाणी गरम करून घेतले होते. आता आपण हे उंडे 15 मिनिट छान शिजवून घेऊयात. प्रत्येकी 5 मिनिट झाले की या उंड्याला आपण हलवून घेणार आहोत. असे केल्यामुळे या उंड्याची वरची बाजू खाली जाते आणि खालची बाजू वर येते आणि दोन्हीही बाजूंनी हे उंडे एकदम छान असे शिजले जातात. तर जवळजवळ 15 मिनिट झाले आहेत. आता आपण हे उंडे बाजूला काढून घेऊयात. उंडे बाजूला काढत असताना चांगले निथळून बाजूला काढून घ्या. यामध्ये पाणी जास्त येता कामा नये, कारण आपण हे उंडे नंतर तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळेच उंडे छान बाजूला काढून घेऊयात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपले उंडे थंड होत आहेत तोपर्यंत आपण डाळ कशी शिजली आहे ते पाहूयात. तर इथे आपली डाळ एकदम छान अशी शिजली आहे. आता ही डाळ रवीने चांगली घुसळून घेऊयात, म्हणजे डाळ चांगली एकजीव होते. डाळ चांगली एकजीव झाली की यामध्ये 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी घालणार आहोत.
आणि या डाळीचे लगेच वरण करणार आहोत. तर त्यासाठी बाजूलाच कढई गरम करून घेतली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये 3 चमचे तेल घालूयात. इथे जर तुमचे वरण जास्त असेल तर तेलाचे प्रमाण सुद्धा थोडेसे जास्त घाला. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तळली गेली आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तर इथे आपले जिरे सुद्धा छान तळले आहेत. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा तो घालूयात आणि कांद्याला सुद्धा सतत हलवत छान परतून घेऊयात. कांदा थोडासा तळला गेला आणि कांद्याचा थोडासा कच्चेपणा कमी झाला की 2 कढीपत्त्याचे पाने घालणार आहोत. यासोबतच अर्धी वाटी सुकलेली खोबऱ्याची कूट घालणार आहोत. असे खोबऱ्याचे कूट या वरणामध्ये एकदम भारी असे लागते. तुम्ही असे वरणामध्ये कूट घालत नसाल तर एकदा नक्की घालून पहा. यासोबतच अर्धा चमचा लसूण पेस्ट घालणार आहोत. यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या होत्या. आता कढीपत्ता, सुकलेली खोबरे आणि लसण कांद्यासोबत छान तळून घेऊयात, म्हणजे याचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी होतो. तर इथे आपले सगळे जिन्नस छान तळले आहेत. आता इथे मी एक मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते घालूयात. टोमॅटोला सुद्धा 1-2 मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे टोमॅटोचा सुद्धा कच्चेपणा चांगला कमी होतो. तर इथे आपले टोमॅटो सुद्धा छान तळले आहे. आता यामध्ये लगेच काही सुके मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळे तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. सगळे सुके मसाले यामध्ये चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे सुके मसाले चांगले एकत्र मिसळले गेले की जे आपण सुरुवातीला डाळी शिजवून घेतलेल्या होत्या त्या घालूयात. यासोबतच इथे जर तुम्हाला हे वरण थोडेफार घट्टसर वाटले तर अजून पाणी घालू शकतात. तर इथे मी अगदी अर्धा ग्लास कोमट पाणी घालत आहे. यामध्ये पाणी घालत असताना थोडेसे कोमट असेच घाला. यासोबतच चवीनुसार मीठ घालूयात, पण मीठ घालत असताना थोडेसे बेतानेच घाला, कारण आपण डाळी शिजताना सुद्धा मीठ घातलेले होते. मीठ घालून हे वरण मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिट चांगले शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर इथे आपले एकदम मस्त आंबट आणि तिखट असे हे वरण तयार झाले आहे. आणि इकडे आपले उंडे सुद्धा छान थंड झाले आहेत. आता या उंड्याला आपण चांगले कट करून घेऊयात. एका उंडेचे 4 तुकडे करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकतात की किती मस्त असे हे उंडे शिजले आहेत. आतून थोडेसे पोकळ असे दिसत आहेत.
अशाच प्रकारे सगळेच उंडे छान कापून घेऊयात. असे बाटीचे तुकडे केल्यानंतर इथे तुम्ही चेक करून पाहू शकतात किंवा याची चव घेऊ शकतात. ही बाटी न तळता सुद्धा एकदम भारी अशी लागते. आता आपण या बाटीला गरम तेलामध्ये छान तळून घेणार आहोत. बाटी तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा, म्हणजे बाटी एकदम छान कुरकुरीत अशी तळल्या जाते आणि आतपर्यंत छान खरपूस अशी लागते. 2-3 वेळा उलटपुलट करून आपल्याला ही बाटी छान तळून घ्यायची आहे. बाटी तळत असताना सगळ्या किचनमध्ये एकदम छान सुगंध दरवळत आहे. तेलामध्ये बाटी घालत असताना जितकी बसेल तितकीच घाला, यामध्ये जास्त बाटी घालायची नाही, यामुळे सुद्धा बाटी छान कुरकुरीत अशी तळल्या जाते. तर इथे आपली पहिली बॅच एकदम छान अशी तळली आहे. या बाटीला छान सोनेरी तांबूस असा रंग सुद्धा आला आहे. अशाच प्रकारे सगळीच बाटी इथे मी तळून घेते. अशी बाटी तुम्ही अचानक पाहुणे आल्यानंतर बनवू शकतात. आहे ना एकदम साधी सोपी आणि कुठलीच पूर्वतयारी न करता ही बाटी बनवणे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.